इचलकरंजीत दुचाकी ट्रक अपघात, युवकाचा जागीच मृत्यू. इचलकरंजी हातकणंगले रोडवरील डेक्कन चौक परिसरात दुचाकीची ट्रकला जोरदार धडक बसून झालेल्या अपघातात दुचाकीस्वार युवकाचा जागीच मृत्यू झाला. सौरभ उर्फ गणेश महादेव भिसे, वय 25, राहणार विठ्ठलनगर, शहापूर असे मृत युवकाचे नाव आहे. या अपघाताची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात जयेश सुभाष माने, वय 23, राहणार कुरुंदवाड यांच्या फिर्यादीवरून झाली आहे. सौरभ भिसे हे आपल्या दुचाकीवर क्रमांक MS 09 AV 3146 Deccan चौकातून शहापूरकडे जात होते. त्याचवेळी कोरोचीकडे जाणारा ट्रक क्रमांक MH 09 AS 8975 Deccan चौकात आला. दरम्यान सौरभ यांचा दुचाकीवरील ताबा सुटल्याने दुचाकी ट्रकच्या मागील चाकाला धडकली आणि ते गाडीसह रस्त्यावर आपटले. या अपघातात त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला, असे फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. शिवाजीनगर पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून अधिक तपास सुरू केला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.